नमस्कार. ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. ऐश्वर्या जेव्हा सारंगला बघते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या काय झालं, धक्का बसला का? नाही, धक्का बसलाच पाहिजे तुला. आता बघितलंस ना, सारंग भाऊजी जिवंत आहेत ऐश्वर्या, मग तू माझ्या नवऱ्याजवळ कसं काय लग्न करतेस? आणि लगेच ऋषिकेश जानकीच्या गळ्यात आणि जानकी ऋषिकेशच्या गळ्यात हार घालतात आणि तेवढ्यात लग्न लागलेलं असतं. ऋषिकेशने जानकीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं असतं, तेही ऐश्वर्याच्या नाकावर टिचून. तेव्हा लगेच ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, आता तर मला गेम पलटवला पाहिजे, मला या बावळट सारंगची समजूत काढली पाहिजे, जेणेकरून हा माझ्या तावडीतून सुटता कामा नये. आणि तेवढ्यात लगेच ऐश्वर्या सारंगजवळ जाते आणि सारंगला बोलते, सारंग, सारंग तुम्ही कुठे होतात? सारंग मी तुमची किती वाट बघितली. सारंग तुमच्या मृत्यूची बातमी आली तेव्हा तर मी पूर्णपणे घाबरले होते, अगदी मी काय करते ते मला समजतच नव्हतं. आणि तेवढ्यातच या जानकीने माझ्यासमोर अट ठेवली, मी आपल्या बाळासाठी हे सर्व करायला तयार झाले. तेव्हा मात्र सारंग उलट्या हाताची सणसणीत कानाखाली ऐश्वर्याच्या लगावतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या बस करा, जी गोष्ट आपल्यात कधीच नाही आहे त्या गोष्टीचं तुम्ही बाऊ का करताय? ऐश्वर्या तुम्ही स्वतः प्रेग्नेंट नाही आहात हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि ऐश्वर्या मला तुमच्या बाई तुमच्यासारख्या बाईसोबत संसार करायचा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या स्व लगेच बोलते, सारंग, सारंग अहो काय बोलताय तुम्ही? सारंग अहो तुम्ही असं कसं काय बोलू शकता? सारंग जरा तरी विचार करा, मला तर तुमच्या या गोष्टीच पटत नाही आहेत. तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, आता एकच गोष्ट सांगेन ऐश्वर्या, माझ्या मनातून तुम्ही साप उतरलात. ऐश्वर्या मी तुमच्याशी लग्न करण्याचा विचार केला होता, परत एकदा मला तुमच्यासोबत सुखाने संसार करायचा होता, पण नाही, तुम्ही ऋषिकेश दादाशी लग्न करण्याचा जेव्हा विचार केलात ना तेव्हाच उरली सुरली जागासुद्धा माझ्या मनातली तुमची कायमची पुसून टाकली. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता पुरे झालं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या लगेच सारंगला बोलते, सारंग तुम्ही माझ्यावरचं प्रेम विसरलात? सारंग तुमच्या ऐश्वर्याला तुमची गरज आहे, तुम्ही हे सर्व विसरलात का? तेव्हा सारंग बोलतो, अजिबात नाही, मी काहीच विसरलेलो नाही आणि काही विसरणार सुद्धा नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, मला तुमच्यासोबत काहीच बोलायचं नाही आहे ऐश्वर्या, प्लीज प्लीज हे सर्व थांबवा ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, सारंग तुम्ही माझ्या मनाचा विचार करतच नाही आहात. तेव्हा मात्र सारंग बोलतो, मी सगळ्यांच्या मनाचा विचार करतोय, म्हणूनच तर मी तुमच्यापासून लांब जाण्याचा विचार केला ऐश्वर्या. आणि ऐश्वर्या, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ज्या घटस्फोटाच्या पेपरवरती तुम्ही जानकी आणि ऋषिकेश दादाची सही घ्यायला निघालेला त्याच घटस्फोटाच्या पेपरवरती जानकी वहिनींनी तुमची सही घेतली. म्हणजे तुमचा आणि माझा घटस्फोट झालाय ऐश्वर्या, तुमच्या आणि माझ्या नात्याला काहीच अर्थ नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ही पक्की फसवणूक आहे, तुम्ही माझी फसवणूक केलीत आणि त्या फसवणुकीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, खरं सांगू का, आता हा विषयच बंद करा, कारण सारंग तुम्ही मला असं फसवू शकत नाही. तेव्हा सारंग बोलतो, मी तुला फसवलंच नाही, तर आता तुझ्या नाकावर टिचून एक गोष्ट केली आहे. सॉरी ऐश्वर्या, पण आता मात्र तू बघच. आणि तेवढ्यात सारंग मोठ्याने हाक मारतो, माया प्लीज आत येतेस का? तेव्हा माया आतमध्ये आलेली असते आणि मायाला बघून सारंग खूप खुश झालेला असतो, पण ऐश्वर्या, जानकी, ऋषिकेश सगळेजण हादरलेले असतात, कारण मायाच्या गळ्यात मंगळसूत्र, हार सगळं काही असतं. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच सुमित्रा पुढे होते. त्यावेळेला सारंग बोलतो, आई आजपर्यंत मी माझ्या जोडीदाराचा विचार खूप चांगल्या प्रकारे केला होता, ऐश्वर्याच्या रूपात मला चांगली बायको मिळाली, माझं त्यांच्यावरती प्रेम आहे, त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे, या या भ्रमात राहत होतो मी, पण नाही, माझंच चुकलं. खरं तर या भ्रमात राहायलाच नको पाहिजे होतं मी. आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूप राग आलाय. आता मलाच कळत नाहीये की काय करावं ते, पण आता सगळं संपुष्टात आलंय. एक गोष्ट मात्र नक्की आहे की काहीही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला. आई, कदाचित तुम्हाला आवडणार नाही, पण मी मायासोबत लग्न केलंय. मी मायाला माझी बायको म्हणून या घरात आणलंय, रणदिव्यांची सून म्हणून या घरात आणलंय. तेव्हा ऐश्वर्या हादरते आणि ती सारंगवरती धावत जाते आणि सारंगचा गळा आवळायला जाणार, तेवढ्यात जानकी सारंग ज्या ऐश्वर्याच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली लगावते. तेव्हा ऐश्वर्या खाली पडते आणि त्याच वेळेला जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, हिरा होता तुझ्या हातात हिरा, पण त्या हिराला अजिबात ओळखता आलं नाही तुला. तू त्या हिऱ्याला पारखूच शकली नाहीस ऐश्वर्या. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी म्हणजे आमच्या सर्वांचा जीव.
आमच्या घरातलं शेंडेफळ, पण तू मात्र त्यांचा विश्वासघात केलास. सारंग भाऊजींनी तुझ्यावरती एवढी माया, तुझ्यावरती एवढं प्रेम केलं, पण तू मात्र त्या प्रेमाच्या लायकीचीच राहिली नाहीस आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. ऐश्वर्या, सर्व काही संपलंय आणि आत्ताच्या आता तू या घरातून जावीस अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तू हे बरोबर केलं नाहीस, तू जानकी माझ्या मनाशी खेळलीस. तेव्हा मात्र जानकी बोलते, अजिबात नाही, मी तुझ्या मनाशी वगैरे अजिबात खेळलेली नाही ऐश्वर्या, सगळं काही संपल्यातच जमा आहे. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे तुझा आणि माझा कसलाच संबंध नाही. तेव्हा लगेच सारंग ऐश्वर्याचा हात धरतो आणि तिला फरफटत फरफटत घराबाहेर काढतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही हे योग्य करत नाही आहात. सारंग तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे तुम्ही काय वागताय ते. प्लीज प्लीज तुम्ही जरा विचार करा. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता मात्र मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाहीये. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग खूप चिडलेला असतो आणि ऐश्वर्याला घराबाहेर ढकलतो. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, तुम्ही जो माझा विश्वासघात केलायत ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुमचे दिवस भरलेत आणि लवकरच तुमची काही अशी अवस्था होणार आहे ना की बघा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर ऐश्वर्याला चांगलंच तोंडावर पाडून सारंग, जानकी आणि ऋषिकेश तिला गजाआड पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.